गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारावर अध्यात्म यात्रेत सहभागी झालेल्या ह्या 13व्या टप्प्यात, 13व्या भागात, 13व्या प्रवचन पुष्पात माझ्या सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सर्वजण आत्मोन्नतीसाठी, स्वपरिवर्तनासाठी, आत्मपरिवर्तनासाठी ही आनंदाची साधना अध्यात्म यात्रा करत आहोत. ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधारानेच एक एक टप्पा पार करत पुढे जात आहोत. या अध्यात्म यात्रेचा, आनंद साधनेचा शेवटचा टप्पा म्हणजे संपूर्ण चित्तशुद्धी करून घेणे, परमानंदात नित्य स्थित आणि स्थिर होणे आणि त्या भगवंताची ओळख करून घेणे हाच असणार आहे.
ह्या प्रवचन मालिकेचा उद्देश म्हणजे आपला समर्पण भाव भगवंताच्या प्रती आणि आपल्या सद्गुरूंच्या प्रती स्थिर व्हावा. आपण जीवनाच्या 5 स्तरावर भौतिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्तरावर समसमान उन्नती, प्रगती करावी आणि जीवन अंतर्बाह्य आनंदी, शांत, समाधानी, स्थिर, शुद्ध, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ आणि करुणामयी करावे. आणि हे करत असताना शारीरिक दृष्ट्याही निरोगी राहावे हा उद्देश आहे. याचा प्रसाद आणि परिणाम म्हणून आपल्या आचरणात सुयोग्य असा बदल व्हावा आणि आपल्या गुरूंची, आई वडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत व्हावी, हाच या अध्यात्म यात्रेचा, आनंद साधनेचा, प्रवचन मालिकेचा प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. मागील भागामध्ये आपण भगवंताच्या महातेजस्वी रथाचे वर्णन केले. आपण भगवद्गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग याचे अध्ययन करत आहोत. त्यात आपण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर असणारी प्रत्येकाच्या मनाची अवस्था, दुर्योधन हा कशा प्रकारे वागतो, द्रोणाचार्यांना कसा बोलतो, भीष्माचार्यांना कसा बोलतो, हे आपण पाहिले. आता आपण कृष्ण अर्जुनाचा संवाद ह्याकडे वळत आहोत. यामध्ये आजच्या भागात आपण अर्जुन कशा प्रकारे गोंधळून जातो, त्याच्या मनाची कशा प्रकारे गडबड होते आणि त्याच्या मनात विविध प्रकारचे विचार कसे येतात, युद्ध करण्याला तो पाप का समजतो, अधर्म का समजतो, हे आपण आजच्या भागात अध्ययनाद्वारे पाहणार आहोत. मागील भागात आपण पाहिले की अर्जुन भगवान श्रीकृष्णांना त्यांचा महातेजस्वी रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेण्यास विनंती करतो आणि त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण तो महातेजस्वी रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेतात.
आणि त्या ठिकाणाहून अर्जुन कौरव सेनेकडे पाहायला सुरुवात करतो. त्याला कौरव सेनेतील प्रत्येक योद्ध्याला जवळून पाहायचे असते. पण अर्जुन जेव्हा त्या रथातून कौरव सेनेकडे पाहत असतो तेव्हा त्याला कौरव सेनेच्या प्रमुख योद्ध्यामध्ये त्याचे नातेवाईक, त्याचे बंधू, त्याचे मित्र, त्याचे शिक्षक म्हणजेच गुरु हे सर्वजण दिसतात. आणि युद्ध करण्याचा त्याचा नेहमीचा जो आनंद त्याच्या चेहऱ्यावरती असतो तो आनंद हिरावून जातो. अर्जुन ह्या सर्वांना पाहून अस्वस्थ होतो, गोंधळून जातो. त्याच्या चेहऱ्यावरची अवस्था आनंदापासून दयनीयतेकडे हळूहळू वळत असते. अर्जुनाच्या मनामध्ये हताशपणा निर्माण होतो, नैराश्य निर्माण व्हायला सुरुवात होते. त्याच्या चेहऱ्यावरची ही अवस्था पाहून कृष्ण मनामध्ये हसायला सुरुवात करतात. कारण भगवान श्रीकृष्णांना हे माहीत असते की अर्जुन ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्या सर्व योद्ध्यांना पाहून गोंधळून जाणार आहे. अहो, भगवान श्रीकृष्ण म्हणजे साक्षात भगवंत, सृष्टीचे नियंत्रक, चालक, मालक. मग त्यांना हे माहीत नसणार का? मग त्या ठिकाणी अर्जुन दोन्ही सैन्याच्या मध्ये उभा आहे आणि हा मूलभूत प्रश्न त्याच्या मनामध्ये येतो की ह्या सर्व प्रियजनांच्या विरुद्ध ज्यांना मी ओळखतो, ज्यांनी मला आजपर्यंत अनेक प्रकारची मदत पण केली आहे, माझ्यावर ह्या सर्वांचे उपकार देखील आहेत, अशा सर्वांच्या विरोधात मी लढावे का, असा मूलभूत प्रश्न अर्जुनाच्या मनामध्ये येतो. आणि आजपर्यंत प्रचंड धैर्यशील असणारा अर्जुन करुणेच्या सागरामध्ये बुडायला सुरुवात करतो. ह्याचे प्रमुख कारण म्हणजे अर्जुनाची प्रतिस्पर्धी असलेल्या योद्ध्यांसोबत ओळख, आसक्ती, बंधन, जवळीक ह्या कारणाने अर्जुनाच्या मनाची अवस्था अशी होते. आणि तो मूलभूत प्रश्न विचारतो की मी ह्या सर्वांच्या विरुद्ध का लढावे? हा शूर अर्जुन विरोधात असलेल्या जवळच्या प्रिय लोकांना पाहून गोंधळून जातो.
आणि भगवान श्रीकृष्णांसमोर द्विधा मनस्थितीत उभा टाकतो. विश्वनियंत्रक भगवान श्रीकृष्णाला हे सर्व माहीत असते आणि ते त्यांच्या मनात नकळतपणेच हसत असतात, जे अर्जुनाला माहीतच नसते. आणि ह्या ठिकाणाहून निराश होऊन, हताश होऊन अर्जुन भगवान श्रीकृष्णाशी ह्याप्रमाणे बोलायला सुरुवात करतो. अर्जुन म्हणतो, भगवंता, माझे शरीर थरथर कापत आहे. ह्या सर्वांना पाहून माझे मन अस्थिर होत आहे आणि माझी बुद्धी काम करणे थांबवत आहे. ह्या सर्वांना पाहून माझ्या मनामध्ये चिंता आणि पश्चाताप निर्माण होत आहे आणि त्यामुळे माझे हात पाय घामाने भरले आहेत, सतत घाम फुटत आहे. माझे तोंड आणि घसा कोरडे होत चालले आहे. भगवंता, मला माझ्या शरीरावर शहारे निर्माण होताना स्पष्ट दिसत आहेत. मी कोणत्याही प्रकारचा युद्धाचा विचार करण्यास आणि समजण्यास असक्षम आहे. भगवंता, माझे मन दुःखात बुडत चालले आहे आणि ह्या सर्वांना पाहून कौरव सेनेतील माझे नातेवाईक, शिक्षक, मित्र परिवार, बंधू ह्यांना पाहून माझ्या शरीरातील ऊर्जा कमी होत आहे, माझी शक्ती कमी होत आहे असे मला स्पष्ट जाणवते आहे. भगवंता, माझे धनुष्य आणि बाण माझ्या हातातून निसटून चालले आहे. भगवंता, मी त्यांना पकडण्यास असक्षम आहे असे मला वाटत आहे. भगवंता, आजपर्यंत मी इतके युद्ध लढलो, पण मी कधीही प्रतिस्पर्धी योद्ध्यावर, सैनिकावर, सेनेवर कधीही दया दाखवली नाही. पण आज कौरव सेनेला पाहून माझ्या मनामध्ये दयेचा पाझर फुटतो आहे. भगवंता, भगवंता, तुम्हाला माहिती आहे की मी युद्धामध्ये एकदा महादेवाला सुद्धा हरवले होते, पण आज धनुष्यबाण पकडताना मला आत्मविश्वास गमावल्यासारखा वाटतो आहे. भगवंता, आजपर्यंत मी कुठल्याही युद्धामध्ये कधीही पराभवाचा सामना स्वप्नात देखील केला नाही, पण आज मला माझा पराभव स्पष्ट दिसतो आहे. भगवान श्रीकृष्णा, ह्या सर्व आदरणीय, प्रिय, जवळीक असलेल्या व्यक्तींसोबत मी युद्ध कसा करू भगवंता? कारण माझ्यासोबत त्यांची आपुलकी आहे, आसक्ती आहे, करुणा आहे. माझी ऊर्जा, माझी शक्ती शून्य होत चालली आहे भगवंता, आणि आता मला बोलायलाही माझी जीभ वळत नाही, माझी बोबडी वळत आहे भगवंता. भगवंता, मला वाटतं आपण ह्या युद्धभूमीवरून, कुरुक्षेत्राच्या रणांगणावरून निघून जावे भगवंता. चला भगवंता, आपण आपला रथ घेऊन या कुरुक्षेत्रापासून दूर निघून जाऊ. अशा प्रकारची बडबड, अशा प्रकारचे बोलणे अर्जुन भगवान श्रीकृष्णांसोबत करत असतो. आणि भगवान श्रीकृष्ण ज्यांना हे सर्व माहीत असते, ते भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की त्यांच्या मनामध्ये स्मित हास्य करायला सुरुवात करतात. कारण अर्जुन कशाप्रमाणे वागत आहे, तर संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये एक सुंदर उपमा देतात. जेव्हा एखादी मधमाशी मध गोळा करण्यासाठी कमळाच्या जवळ जाते, कमळामध्ये असलेला मध गोळा करत असताना मधमाशी जशी स्वतःला अडकवून घेते, त्याप्रमाणे अर्जुन आसक्तीमुळे, बंधनामुळे, जवळीकीमुळे त्याच्या कर्तव्य कर्माचा विसर पाडून युद्धापासून दूर जाण्याची भूमिका त्याच्या मनामध्ये येते, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. आणि अर्जुनाच्या मनामध्ये इतकी करुणा, दया निर्माण होते की तो युद्ध सोडून दूर जंगलात जावे की काय, हिमालयात जावे की काय, कर्तव्य कर्म सोडून दूर पळून जावे की काय, अशा प्रकारची भावना, अशा प्रकारची परिस्थिती अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण होते. संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला नकळतपणे म्हणतात, तिथे उभे असलेल्या भगवान श्रीकृष्णाला, भगवंताला हे सर्व आधीपासूनच माहीत होते की काय? कारण त्यांना हेही माहीत होते, त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णाला हे माहीत होते की कुरुक्षेत्राच्या रणांगणावर जसा हा अर्जुन कर्तव्य कर्मापासून पळून जात आहे, पळून जाण्याचा विचार करत आहे, त्याचप्रमाणे हजारो वर्ष नंतर देखील त्या काळातला अर्जुन सुद्धा कर्तव्य कर्मापासून, नियत कर्मापासून पळून जाण्याची भूमिका मनामध्ये आणू शकतो, अशा प्रकारचा विचार आणू शकतो. म्हणून 5000 वर्षापूर्वीच्या अर्जुनाच्या माध्यमातून अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उभे करून भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेचा उपदेश त्या अर्जुनाला दिला, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पुढील पिढीसाठी तो उपदेश, भगवद्गीतेतील त्या सूचना, मार्गदर्शन आजच्या काळातही उपयोगी पडतील, त्याची उपयुक्तता असेल, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून परत एकदा उपस्थित करतात. गोंधळलेला अर्जुन, अस्वस्थ झालेला अर्जुन, भयभीत झालेला अर्जुन पुढे भगवान श्री कृष्णांशी बोलायला परत सुरुवात करतो आणि तो म्हणतो, भगवंता, अशा प्रकारचे युद्ध मला जिंकायचे नाही, कारण हे युद्ध जर मी जिंकले तर ती अनैतिकता होईल, हे खूप मोठे पाप होईल, हा खूप मोठा अधर्म होईल. मी मरायलाही तयार आहे, युद्धामध्ये माझे प्राण गमवायलाही तयार आहे, पण मी ह्या सर्व प्रियजनांचे, माझ्या मित्रपरिवाराचे, गुरूंचे, नातेवाईकांचे, बंधूंचे शारीरिक नुकसान करू शकत नाही. भगवंता, ह्या कौरवांना जर हवे असेल तर संपूर्ण राज्य देऊन टाका, जे काही उरले सुरले असेल त्यामध्ये माझे मी जीवन व्यतीत करीन, पण मला अशा प्रकारचे राज्य नको भगवंता, कारण ह्या सगळ्यांनी माझ्यावरती लहानपणापासून खूप उपकार केलेले आहेत, त्यांनी मला वेळोवेळी मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांना जे हवे ते तुम्हीच देऊन टाका भगवंता, आणि मला एका कपड्यावर सुद्धा आनंदी राहण्यामध्ये कुठलाही दोष वाटणार नाही. भगवंता, जर मी हे युद्ध जिंकले तर माझा कोणीही आदर करणार नाही, माझा कोणीही सन्मान करणार नाही, विश्वामध्ये मी संपूर्ण दोषाचा केंद्र बिंदू ठरेल भगवंता, त्यामुळे माझा चेहरा देखील कोणी पाहणार नाही, माझ्या येणाऱ्या नंतरच्या पिढ्या देखील मला नाव ठेवतील भगवंता. आणि अशा परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णा, तुम्ही तरी माझ्यासोबत राहाल का हो? जर मी दोषाचा केंद्रबिंदू बनलो, जर माझा कोणी आदर केला नाही, सन्मान केला नाही, तर तुम्ही साक्षात असलेले भगवंत, माझे गुरु, तुम्ही तरी माझ्यासोबत राहाल का हो भगवंता? अशा प्रकारचा प्रश्न अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारायला सुरुवात करतो. आणि ह्या परिस्थितीवर संत ज्ञानेश्वर माऊली एक सुंदर उपमा देतात, एक सुंदर उदाहरण देतात. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो की भगवंता, बागेमध्ये, खूप मोठ्या जंगलामध्ये कोकिळेला नेहमी राहण्याची सवय असते आणि त्या कोकिळेला त्या ठिकाणी, त्या बागेमध्ये, मोठ्या जंगलामध्ये राहण्यात खूप आनंद मिळतो. पण त्या जंगलाला, त्या मोठ्या बागेला जर आग लागली तर कोकिळा त्या ठिकाणी राहील का हो भगवंता? अर्जुन अशा प्रकारचा प्रश्न भगवान श्रीकृष्णासमोर ह्यासाठी विचारतो की ज्याप्रमाणे बागेत आग लागणे म्हणजे माझ्या हातून जर पाप घडलं, अनैतिकता घडली तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत राहणार नाही. ही एका कोकिळेची भगवंतासाठी दिलेली उपमा संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला सांगतात. आणि अशा प्रकारचा गोंधळलेला, अस्वस्थ झालेला, दयनीय अवस्थेमध्ये असलेला अर्जुन अगदी निराश होतो, हताश होतो. ह्या पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषाद योग मध्ये आपण आतापर्यंत पाहिले की अर्जुन कशा प्रकारे अस्वस्थ होतो, दयनीय होतो आणि मग पुढे अर्जुन भगवान श्रीकृष्णांना कशा प्रकारे प्रश्न विचारतो, प्रश्नांचा भडीमार करतो आणि उपदेशाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कशा प्रकारे उत्तर देतात, त्याला समजावतात, त्याला मार्गदर्शन करतात, त्याला सूचना करतात, हे आपण पुढील भागापासून पाहणार आहोत. आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचा अभ्यास थेट भावार्थाच्या द्वारे करत आहोत. श्लोक आणि ओव्यांचा भावार्थ काय आहे, आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी भगवंताने भगवद्गीतेच्या माध्यमातून आणि संत ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून कोणकोणते उपदेश केलेले आहेत, संदेश आहे, त्यांची कोणती सूचना आहे, हे आपण एक एक भागामध्ये शेवटपर्यंत 18व्या अध्यायापर्यंत पाहणार आहोत. आजची वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य आपण सर्वांनी दिले, त्यामुळे आपला आजन्म ऋणी आणि कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.